नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यातील पंचायत समितीच्या 12 गणांची आरक्षण सोडत जाहीर. इच्छुकांच्या चेहऱ्यावर कही खुशी कही गम. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत कोरेगाव पंचायत समितीमधील 12 गणांसाठी आरक्षण सोडत सोमवारी सकाळी 11:30 वाजता जाहीर करण्यात आली. शालेय विद्यार्थिनीच्या हस्ते चिठ्ठीद्वारे आरक्षण सोडत काढण्यात आली. या सोडतीमुळे राजकीय पक्षांबरोबरच निवडणूक लढू इच्छित असणाऱ्या उमेदवारांच्या चेहऱ्यावर कही खुशी कही गम होता. कोरेगावच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या आवारात प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी तहसीलदार डॉक्टर संगमेश खोडे, निवासी नायब तहसीलदार सुनीता धिमते, महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम, निवडणूक नायब तहसीलदार शारदा खाडे व प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार संदीप चव्हाण उपस्थित होते. प्रारंभी विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांना आरक्षण सोडतीबाबत राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशांची सविस्तर माहिती देण्यात आली. त्यानंतर शालेय विद्यार्थिनीच्या हस्ते आरक्षण सोडत काढण्यात आली. सोनके गण सर्वसाधारण, पिंपोडे बुद्रुक गण सर्वसाधारण महिला, वाठार स्टेशन गण सर्वसाधारण महिला, अंबवडे समत वाघोली गण नागरिकांचा मागास प्रवर्ग, सातार रोड गण अनुसूचित जाती, किन्हई गण सर्वसाधारण महिला, कुमटे गण सर्वसाधारण महिला, लासुर्णेकर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, एकंबे गण सर्वसाधारण, सापगण सर्वसाधारण, आर्वी गण सर्वसाधारण, वाठार किरोली गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. या आरक्षण सोडतीत निवडणुकीसाठी तयारीला लागलेल्या काही नेते मंडळींच्या पदरी निराशा आली तर काहींना आता अचानक लॉटरी लागणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. जवळपास गेल्या 3-3.5 वर्षांपासून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झालेल्या नव्हत्या. आता निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यामुळे अनेकांनी मैदानात उतरून संपर्क वाढविण्यास सुरुवात केली आहे. गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव आदी माध्यमातून वेगवेगळ्या गणांमधून अनेक जण पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक होते आणि तयारीला देखील लागले होते. मात्र आजच्या आरक्षण सोडतीमुळे काहींच्या पदरी निराशा पडली तर काहींना अचानक लॉटरी लागल्याचे चित्र पाहायला मिळाले.
57 आरबी.
57, 47 सोनके, 55 एकंबे, हे चार राहिले सर्वसाधारण. एकंबे, सोनके, 7 वाघेवर, 4 राहिले जनरल. वेळ आहे. आता पूर्ण गटाची आणि गणाची यादी प्रसिद्ध झाली. बूथनिहाय नाही, परंतु गणाची गणनिहाय आहे आपल्याकडे यादी. तर त्या याद्या कृपया बघून घ्या.
याच्या अनुषंगाने निवडणूक आयोगचे शासन निर्णय 1/10/2025च्या परिपत्रकानुसार हे आरक्षण सोडत पार पडली. यानुसार सर्वप्रथम आपण प्रवर्गनिहाय आरक्षण निश्चित करतो. त्यानुसार जे आज कोरेगावमध्ये 12 पंचायत समितीचे गण आहेत, त्यामध्ये सर्वप्रथम आपण अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी गण निश्चित करतो, त्यानंतर अनुसूचित जमाती, त्यानंतर नामप्र आणि सर्वात शेवटी सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आपण गण निश्चित करणार आहोत. आणि एक प्रभागनिहाय गण निश्चित झाल्यानंतर आपण या 50% महिलांसाठी आरक्षण निश्चित करणार आहोत. तर सर्वप्रथम जे SCचं आरक्षण करणार आहोत, त्यासाठी माननीय विभागीय आयुक्त यांच्या पत्रानुसार सातारा रोड हे अनुसूचित जातीसाठी आरक्षण निश्चित केलेलं आहे. SCसाठी अशी तरतूद होती की जे काही 12 गण आहे, त्या 12 गणामधील अनुसूचित जातीची जी काही लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार हे गण अरेंज करून जे सर्वप्रथम असेल तो गण SCसाठी रिझर्व्ह होणार होता. त्यानुसार सातारा रोड हा अनुसूचित जातीसाठी एक जागा आरक्षित केलेली आहे. त्याचनुसार यामध्ये हे पण पाहणं आवश्यक होतं की 2017 साली जे काही SCसाठी आरक्षण पडलेलं आहे ते महिलासाठी होतं की सर्वसाधारणसाठी. जर त्यावेळेस महिलासाठी असेल तर यावेळेस ते सर्वसाधारण होणार होतं. त्यानुसार सातारा रोड ही अनुसूचित जातीसाठी अनुसूचित जाती सर्वसाधारण म्हणून आरक्षित झालेला आहे. त्यानंतर नामप्रसाठी आपण राहिलेल्या 11 गणातून 3 गण नामप्रसाठी निश्चित केले. त्यामध्ये आंबोडे संमत वाघोली, वाठार किरोली आणि लासुर्णे हे 3 गण नामप्रसाठी रिझर्व केले. म्हणजे 11 राहिलेल्या 11 गणातून आपण चिठ्ठ्या काढून हे 3 गण चिठ्ठ्यामधून नामप्रसाठी रिझर्व झाले आणि राहिलेले 6 गण सॉरी 8 गण हे सर्वसाधारणसाठी रिझर्व झाले. त्यामध्ये सोनकी आहे, पिंपोडे बुद्रुक, वाठार स्टेशन आणि एकंबे, साप, आर्वी हे आपण प्रवर्गनिहाय गण निश्चित केले. यानंतर आपण 50% महिलांसाठी आरक्षण निश्चित केले. त्यामध्ये SCसाठी मी यापूर्वीच बोललो, त्यानुसार 17मध्ये महिलासाठी आरक्षण अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी होतं, त्यामुळे यावेळेस अनुसूचित जाती सर्वसाधारण यासाठी सातारा रोड निश्चित झालेला आहे. नामप्रसाठी 3 गण निश्चित केले होते, त्या 3 गणापैकी 2 गण हे महिलांसाठी जाईल, कारण 50% या जागा महिलांसाठी असतात. त्यानुसार 3मधून 1.5 हा पूर्ण गुणांक येतो, त्या 1.5 म्हणजेच 2 जागा या महिलांसाठी आरक्षित होणार. त्यानुसार या 3 जे नामप्रचे गण होते, आंबवडे संमत, वाघोली, लासुर्णे आणि वाठार किरोली याच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. त्यामधून 2 चिठ्ठ्या काढण्यात आल्या, त्यामध्ये लासुर्णे आणि वाठार किरोली या 2 गण नामप्र महिलांसाठी आरक्षित झालेले आहेत. आणि राहिलेल्या 8 गणातून आपण 4 चिठ्ठ्या काढल्या आणि 4 महिलांसाठी 4 चिठ्ठ्या काढल्या. त्या 4 चिठ्ठ्या पिंपोडे बुद्रुक हे सर्वसाधारण महिला, वाठार स्टेशन सर्वसाधारण महिला, किनई सर्वसाधारण महिला आणि कुमटे सर्वसाधारण महिला या 4 सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाले. आणि राहिलेले 4 हे सर्वसाधारण किंवा अनारक्षित म्हणून घोषित करण्यात आले. त्यामध्ये सोनके सर्वसाधारण, एकंबे सर्वसाधारण, साप सर्वसाधारण, आर्वी सर्वसाधारण अशा प्रकारे कोरेगाव पंचायत समितीचे प्रारूप आरक्षण सोडत पार पडली. धन्यवाद.